जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर rayatecharaigad. Satara जिल्ह्यातील जावळी तालुका मौजे जांब्रुक येथून रायगड जिल्ह्यातील मौजे वावंढळ येथे कोयना धरणामुळे पुनर्वसित झालेल्या कोयना जांब्रुक वावंढळ येथील अखंड हरिनाम सप्ताहाचे हे 56वे वर्ष असून रविवार दिनांक 2 फेब्रुवारी 2025 ते रविवार दिनांक 9 फेब्रुवारी 2025पर्यंत दररोज सकाळी 9 वाजता ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरीचे पारायण होणार असून पारायणाचे नेतृत्व हरिभक्त परायण गणेश महाराज फड परभणी हे करणार आहेत. तर पहाटे 5 ते 6 वाजता काकड आरती, सायंकाळी 5 ते 6 सामुदायिक हरिपाठ, सायंकाळी 7 ते 9 हरिकीर्तन, रात्र 9 ते 10 अन्नप्रसाद आणि रात्र 10:30 नंतर जागर भजनाचा कार्यक्रम होणार आहे. पंचक्रोशीतील तसेच जिल्ह्यातील जिल्ह्याबाहेरील ख्यातनाम कीर्तनकारांद्वारे हरिकीर्तनरूपी सेवा होणार आहे. सातारा जिल्ह्यातून रायगड जिल्ह्यात पुनर्वसन झाल्यापासून गेली 56 वर्षे आज तागायत ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी पारायण अखंडपणे सुरू आहे. गावातील सर्व लहान थोर ग्रामस्थ, महिला मंडळ, जय भवानी तरुण विकास मंडळ यांच्या सहकार्यामुळे वर्षानुवर्षे अखंड हरिनाम सप्ताह सुवर्ण पर्वाकडे वाटचाल करीत आहे. ग्रामस्थांच्या वतीने मंदिराच्या नवीन बांधकामाचा शुभारंभ देखील नुकताच करण्यात आला आहे. अखंड हरिनाम सप्ताहात होणाऱ्या प्रवचन, हरिपाठ, हरिकीर्तनाद्वारे श्रवण सुखाचा लाभ घेण्यासाठी परिसरातील भाविकांनी उपस्थित राहण्याची विनंती ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली आहे. रयतेचा रायगडसाठी राकेश कदम, खालापूर, रायगड.